गोकुळात तो कृष्णाच्या रूपात आहे. दही दूध चोऱ्या करायचा. एके दिवशी घरातच शिंक्यामध्ये लोणी होतं, काठी मारली आणि लोण्याचा गोळा फोडला, ते माठ फोडला, लोण्याचा गोळा खाली घेण्याचा. तेवढ्यात यशोदा काठी घेऊन येताना दिसली. पळायला गेला, एवढा लोण्याचा गोळा डोक्यावर पडला. लोणी घेऊन रस्त्यानं पळाला, डोक्यावर लोणी, देव पळाला, माग यशोदा लागली. पळता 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 पुढे गेला. ऊन होतं, उन्हामुळे लोण्याचं काय झालं असेल? पा-, पाणी कसं होईल लोण्याचं? लोणी वितळलं म्हणा, आपल्या भाषेत पगळलं म्हणा. आणि सगळ्या अंगावर ते लोणी पसरलं. अंग लोणकट झालं, तेलकट नाही. काय घसरले अंगावर? लोणी. अंग कसं झालं? लोणकट. आई मागं लागलेली, ठेच लागली आणि पडला. पडला आणि मातीत लोळला. अंग लोणकट आणि लोळला मातीत. गोकुळाला जाऊन बघा, गोकुळातली माती पांढऱ्या रंगाची आहे.